प्रेक्षको हो नमस्कार. The state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीराम सहकारी साखर कारखाना निवडणूक, phaltan तालुक्याचं राजकारण नव्या वळणावर या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. phaltan तालुक्यातील महत्त्वाचं सत्ता केंद्र असणाऱ्या श्रीराम सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ही लांबणीवरती गेलेली आहे, परंतु येणाऱ्या चार पाच महिन्यामध्ये ही निवडणूक केव्हाही लागू शकते. त्यामुळं phaltan तालुक्याचं राजकारण पुन्हा एकदा या निवडणुकीच्या निमित्तानं तापणार आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघात मोठं राजकीय परिवर्तन पाहायला मिळालं. गेल्या तीस वर्षापासून phaltan कोरेगाव मतदारसंघावरती राजे गटाचं एक हाती वर्चस्व राहिलेलं आहे, परंतु नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली विरोधकांनी एकत्रित येत राजे गटाला मोठा राजकीय धक्का दिला. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सचिन पाटील हे पहिल्यांदाच आमदार म्हणून निवडून आले, परंतु सचिन पाटील हे जरी आमदार म्हणून निवडून आले असले तरी सुद्धा त्यांना निवडून आणण्यामध्ये महत्वाची भूमिका म्हणजेच किंगमेकरची भूमिका जर कोणी निभावली असेल तर ती म्हणजे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी. विधानसभा निवडणुकीपूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या. लोकसभा निवडणुकीत माढा लोकसभा मतदारसंघामधून माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिली. त्या निवडणुकीत माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव झाला, परंतु त्या निवडणुकीत phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून अठरा हजारांचं मताधिक्य मिळवण्यात माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना यश आलं. लोकसभा निवडणुकीत मताधिक्य मिळावल्या मिळाल्यामुळं माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा आत्मविश्वास वाढलेला होता आणि या मतदारसंघामध्ये विधानसभेला आपला उमेदवार उभा करायचाच याच इराद्याने ते रणनीती आखताना दिसत होते. विधानसभा निवडणुकीत phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची जागा ही महायुतीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुटली. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे मजबूत उमेदवार नसल्यामुळं सचिन पाटील यांना अजित पवार यांनी आपल्या पक्षामध्ये घेतलं आणि अखेरच्या क्षणी त्यांना उमेदवारी दिली. सचिन पाटील यांना निवडून आणण्यामध्ये माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांची महत्त्वाची भूमिका राहिली. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष श्रीमंत shivrupraje khardekar यांचीही भूमिका महत्त्वपूर्ण राहिली. माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांनी सर्व विरोधकांची एकत्रितरित्या मोठ बांधत, विरोधकांना एकत्र आणत आणि नियोजन पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं प्रचार करत सचिन पाटील यांना निवडून आणलं. म्हणजेच लोकसभा निवडणुकीत जे मताधिक्य माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांनी मिळवलं त्याच जवळजवळ त्याच मताधिक्याने सचिन पाटील हे निवडून आलेले आहेत. म्हणजेच तालुक्यामध्ये माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांचं नेतृत्व हे प्रभावी होताना दिसत आहे. माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीमागं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं पाठबळ आहे. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचीही मदत विधानसभा निवडणुकीत माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांना झालेली आहे. आणि एकंदरीत सध्या तालुक्यामध्ये तीन मोठे गट हे प्रभावशाली दिसत आहेत. यामध्ये प्रामुख्याने श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली असणारा राजे गट, माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांचा खासदार गट, तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक गट. परंतु येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका यामध्ये प्रामुख्याने phaltan नगरपालिकेची निवडणूक असो अथवा phaltan जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक असो, या निवडणुका महायुती माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखालीच लढण्याची जास्त शक्यता आहे. सध्या तालुक्यामध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जरी आमदार असला, म्हणजेच सचिन पाटील हे जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार असले तरी सुद्धा सचिन पाटील हे माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांचे खंदे कार्यकर्ते आहेत. म्हणजे एक प्रकारे महायुतीचं नेतृत्व हे phaltan तालुक्यामध्ये माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्याकडे आहे. त्यामुळं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक असो अथवा श्रीराम सहकारी साखर कारखान्याची निवडणूक असो, या निवडणुकीचं नेतृत्व महायुतीकडून माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर हेच करताना दिसतील. सध्या केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार सत्तेमध्ये आहे आणि राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं म्हणजेच महायुतीचं सरकार सत्तेमध्ये आहे आणि स्वतः देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत. त्याचबरोबर मानखटावचे आमदार जयकुमार गोरे यांच्याकडे सुद्धा ग्रामविकास आणि पंचायत राज असं महत्वाचं खातं देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे. आणि एकंदरीत satara जिल्ह्यामध्ये माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर असतील, त्याचबरोबर मानखटावचे आमदार जयकुमार गोरे असतील, या दोन नेत्यांची जोडी ही राजकारणामध्ये खरं तर प्रसिद्ध आहे किंवा या दोन नेत्यांनीच खरं तर phaltan तालुक्यामध्ये असेल, माण खटाव तसेच माढा लोकसभा मतदारसंघामध्ये महायुती मजबूत करण्याचा आणि पर्यायाने भारतीय जनता पक्ष मजबूत करण्याचा त्यांनी चांगल्या पद्धतीने प्रयत्न केला. आणि एकंदरीत phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघ असो अथवा माढा लोकसभा मतदारसंघ असो, या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व वाढवण्याची जबाबदारी एक प्रकारे भारतीय जनता पक्षाने ही माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्यावरती दिलेली आहे. म्हणजे एक प्रकारे phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये सत्तेचं महत्वाचं केंद्र हे माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर हे आहेत. म्हणजे त्यांच्या भोवती सध्या सत्तेचं राजकारण फिरताना दिसत आहेत दिसत आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आणि भविष्यातील आपलं राजकीय भवितव्य काय असेल याचा विचार करून मोठ्या प्रमाणात स्थानिक पातळीवरती राजकीय पक्षांतर होताना दिसत आहेत. म्हणजेच राजे गटातील राजे गटातील पदाधिकारी, महत्वाचे कार्यकर्ते, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, माजी नगरसेवक हे मोठ्या प्रमाणात माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करताना दिसत आहेत. त्यामुळं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असोत अथवा श्रीराम सहकारी साखर कारखान्याची निवडणूक असो, यामध्ये माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांची भूमिका ही अत्यंत महत्वाची राहणार आहे. satara जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व वाढावं आणि satara जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचा व्हावा या दिशेने देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्ष पावले टाकताना किंवा रणनीती आखताना दिसत आहे. satara जिल्ह्यामधून भारतीय जनता पक्षाचे चार आमदार निवडून आलेले आहेत आणि त्या चार मधील दोन आमदारांना म्हणजेच शिवरू शिवेंद्रराजे भोसले असतील, त्याचबरोबर जयकुमार गोरे असतील, या दोन आमदारांना महत्वाची कॅबिनेट मंत्रिपदे दिलेली आहेत. आणि एकंदरीत सध्या phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये विविध विकासाची कामे ही प्रगतीपथावर प्रगतीपथावरती आहेत आणि त्या निमित्तानं एक एक प्रकारे phaltan तालुक्यात माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी को भारतीय जनता पक्ष हा मजबूत होताना दिसतो. त्याचबरोबर अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हाही तालुक्यामध्ये मजबूत होताना दिसतोय. परंतु सध्या महायुतीमध्ये phaltan तालुक्यात भारतीय जनता पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होताना दिसत आहे. त्या खालोखाल अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश होताना दिसत आहे. त्यामुळं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक असो अथवा श्रीराम सहकारी साखर कारखान्याची कारखान्याची निवडणूक असो, त्यामध्ये माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची राहणार आहे. त्याचबरोबर येणाऱ्या निवडणुका या खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या पक्ष पक्षचिन्हावरती लढण्यापेक्षा या गट म्हणून लढल्या जातात आणि यामध्ये प्रामुख्याने खासदार गट विरुद्ध राजे गट अशी लढत येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळू शकते. अर्थातच श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली राजे गट येणारी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही स्वतंत्रपणेच लढू शकतो अशा प्रकारचे संकेत मिळत आहेत. म्हणजेच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक निवडणुकात phaltan तालुक्यामध्ये राजकीय संघर्ष हा राजकीय संघर्ष पाहायला मिळेल. त्याचबरोबर विधानसभा आणि लोकसभेला ज्या पद्धतीनं phaltan तालुक्यातील जनतेने एक परिवर्तन केलं तशाच पद्धतीचं परिवर्तन हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत होईल अशी अपेक्षा ही खासदार गटाची असणार आहे. तर लोकसभा आणि विधानसभेतील अपयश पुसून टाकण्याचा आणि पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कमबॅक करण्याचा प्रयत्न हा राजे गटाचा असणार आहे. त्यामुळं येणारी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही phaltan तालुक्यामध्ये खरं तर खासदार गट विरुद्ध राजे गट अशी तुल तुल्यबळ लढत पाहायला मिळणार आहे. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी phaltan सहकार phaltanमधील महत्वाचं सत्ता केंद्र असणाऱ्या श्रीराम सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ही होणार आहे आणि त्या निवडणुकीमध्ये सुद्धा राजेगट विरुद्ध खासदार गट असा राजकीय संघर्ष आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यामुळं phaltan तालुक्याचं राजकीय वातावरण किंवा phaltan तालुक्यातील राजकीय संघर्ष इथून पुढे खरं तर वाढत जाणार आहे आणि phaltan तालुक्याचं राजकीय वातावरण किंवा phaltan तालुक्याचा राजकीय पारा हा वाढताना पाहायला मिळेल. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.